काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी राज्य सरकार आणि भारतीय जनता पक्षावर गंभीर आरोप केले. ते पुढे म्हणाले की व्ही व्ही पॅटमध्ये चोरी असल्यामुळे त्या वापरण्यासाठी नकार दिला जात आहे. याबद्दल त्यांनी रस्त्यावर येण्याचा इशारा देखील दिला आहे. ठाकूर म्हणाल्या, मतदार यादी दुरुस्त झाली पाहिजे. संविधानाने आपल्याला दिलेल्या लोकशाहीचा अधिकार बजवायला हवा, असे स्पष्ट करताना त्यांनी यावर जोर दिला. सर्वत्र मतदानाच्या प्रक्रियेत पारदर्शकता असायला हवी, अन्यथा आपल्याला रस्त्यावर येऊन आवाज उठवणे भाग पडेल. यशोमती ठाकूर यांनी राज्यातील ग्रामीण भागातील अंतिम मतदार यादीत फोटोच नसल्याबद्दल चिंता व्यक्त केली. ही गफलत आहे आणि हे लोक फक्त चोऱ्या करण्यासाठी तयार आहे. जनता मूर्ख नाही. यापुढे आम्ही रस्त्यावर आल्यानंतर या समस्यांना आवाज देऊ. संपूर्ण प्रकरणाने महाराष्ट्रातील लोकशाहीच्या प्रक्रियेत एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे, ज्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पक्षाच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. Jansamarthan न्यूज, अमरावती.
तरीही निवडणूक आता जाहीर झाली आहे. काय पवित्रा असणार?
नाही, मला सांगा, म्हणजे त्यांची काय इच्छा आहे की आम्ही रस्त्यावर यावं, आम्ही आतंक फैलवावा, अशी त्यांची इच्छा आहे का? बघा, आमची तशी इच्छा नाही आहे. आमची इच्छा एवढीच आहे की मतदार याद्या रेक्टिफाय झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी व्यवस्थित लोकशाहीचा अधिकार आम्हाला जो संविधानाने दिलेला आहे तो आम्ही बजावू शकलो पाहिजे. आणि जसं तुम्ही मतदान देता ते मतदान खऱ्या अर्थानं जिथं दिलं तिथं जातं आहे का, हे पण आमच्या लक्षात आलं पाहिजे. हाही आमचा लोकशाहीचा अधिकार आहे. हा अधिकार आता हे लोक हिरावून घेत आहेत. ई व्ही एमच्या मार्फत वोटिंग होत आहे आणि व्ही व्ही पॅट पण आता राहणार नाही असाही विषय आमच्या कानावर आलेला आहे. जर व्ही व्ही पॅटही राहणार नाही, एक तर व्ही व्ही पॅटमध्ये चोरी असा असणार, कारण ते आम्हाला, आम्ही ज्यांना मतदान दिलं ते आम्हाला काउंटिंगचा अधिकार ते आम्हाला देत नाही आहे. व्ही व्ही पॅटमध्ये पण चोरी होते आणि आता व्ही व्ही पॅट पण नाही. आत्ता ज्या त्यांनी अंतिम याद्या ग्रामीण भागातल्या दिलेल्या आहेत त्याच्यावर तर फोटो पण नाही आहे. मग सुरू काय आहे? ही गफलत आहे. या लोकांना चोऱ्याच करता येतात आणि हे डकॅतच आहे. हे वोट चोरी करूनच त्या ठिकाणी सत्तेत येतात. जनता एवढी काही मूर्ख नाही, जनता इथून पुढे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.